नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण बनवणार आहोत हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच मशरूम मसाला. घरच्या घरी कसा बनवायचा ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, त्यासाठी मी बाजारातून मशरूम विकत घेतले होते. हे मशरूम आपल्या इथे जास्त करून मिळत नाही, बाहेरून मागवले जातात हे. तर मी पन्नास रुपयाचं एक पाकिट घेतलेलं आहे, पाव किलोचं मशरूमचं. त्याला माती वगैरे असते, शेतात शेतातली असते, त्याच्यामुळे आपण त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. थोडंसं भिजवून ठेवायचं म्हणजे त्याची माती लवकरात लवकर निघून जाते. त्याला जर माती राहिली तर आपल्याला मातकट असं लागतं, त्यामुळे त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. नंतर दोन शिमला मिरची धुवून घेतलेल्या आहेत, दोन टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि वाटणासाठी टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण असं वाटण बनवलेलं आहे. तर चला, त्यासाठी मी आता शिमला मिरची कट करून घेते. बाजारामध्ये गेली तर मला कुठेच शिमला मिरची भेटत नव्हती. एका ताईजवळ दोनच शिमला मिरची शिल्लक होत्या, मग त्यांच्याकडून घेतली. थोडीशी किडकी निघाली, परंतु मी ती कट करून साफ करून घेतलेली आहे. नंतर मोठ्या आकारामध्ये कांदा कट करून घेतला, मोठ्या आकारामध्ये टोमॅटो कट करून घेतला. नंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेले मशरूम कट करून घेणार आहोत. जास्त बारीक चिरायचे नाहीत, कारण एका वाफेवरती ते एकदम बारीक शिजतात, एकदम मऊ शिजले जातात, त्याच्यामुळे जास्त कट करायचे नाही आहेत. मीडियम आकारामध्येच कट करून घ्यायचं आहे. मशरूमची भाजी आपण खाल्लीच पाहिजे, कारण ती आयुर्वेदिक आहे. इतर भाज्यांपेक्षा ही भाजी टेस्टला थोडी वेगळी लागते, परंतु ती औषधी आहे, त्यामुळे आपण खाल्लीच पाहिजे. नंतर चाळणीमध्ये घालून मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे. धुवून पाणी निथळायला ठेवून दिलेलं आहे. आता आपण वाटण भाजून घेऊयात.
सर्वात प्रथम कांदा लाल होईपर्यंत छान भाजून घ्यायचा. नंतर आलं आणि लसूण परतवून घ्यायचं. नंतर टोमॅटो घालायचा आणि लाल रंगावरती परतून घ्यायचं आहे. आता वाटण थोडंसं थंड करायचं आहे आणि मिक्सर जारमधून आपण त्याला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, गरम असल्याकारणाने घाई करायची नाही आहे. थोडंसं वाटण थंड करून घ्यायचं. त्यानंतर आपण मिरची आणि कोथिंबीर घालून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं वाटण तयार आहे. आता कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊयात. तेल थोडंसं गरम झालं की आपण बनवलेलं वाटण त्यामध्ये घालायचं आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे. परतवून घेतल्यानंतर गरम मसाला, किचन किंग मसाला, लाल तिखट, हळद घालून छान आपला मसाला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. नंतर अर्धा वाटी दही घालायचं आणि आपलं मिश्रण छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपण परतवून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्ही जर मशरूम मसाला बनवला तर अगदी हॉटेलमध्ये मिळतो त्याच पद्धतीने बनवला जाणार आहे. नंतर शिमला मिरची घालायची आहे आणि आपण चिरून घेतलेले मशरूम घालायचे आहेत आणि परतवून घ्यायचं आहे. सतत सात ते आठ मिनिट परतवत राहायचं आहे, म्हणजे जो आपला बनवलेला मसाला असतो तो छान कोटिंग होतो. मिक्स झाल्यानंतर आपण अंदाजे एक ते दीड ग्लास पाणी यामध्ये घालणार आहोत. ते पण पाणी गरम करून घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. थंड पाण्याने आपल्या जेवणाची चव बिघडते, त्यामुळे आपण थंड पाणी घालणार नाही आहोत, गरम पाण्याचा इथे वापर करणार आहोत. हे पहा, आपला मशरूम मसाला तयार झालेला आहे. आता पाच ते सहा मिनटं छान असं बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. वरून यामध्ये आपण मीठ घालणार आहोत एक चमचा.
मीठ घातल्यानंतर त्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पाच ते सात मिनटासाठी झाकण घालायचं आणि बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, आपला छान असा मशरूम मसाला तयार झालेला आहे. आता मी आहोंच्या डब्यामध्ये मशरूम मसाला भरून देणार आहे. सोमवारचा दिवस होता म्हणून म्हटलं चला आज आपण व्हेज भाजी काहीतरी करून द्यावी, म्हणून मी मशरूम मसाला बनवून दिला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.